मुलींनी लहानपणी वडिलांच्या, लग्नानंतर पतीच्या आणि पतीचं निधन झाल्यानंतर मुलांच्या छत्राखाली राहावं, पण कोणत्याही परिस्थितीत महिलेने स्वतंत्र असू नये. मनुस्मृतीच्या 5व्या अध्यायात अशा अर्थाचा 148वा श्लोक आहे. महिलांच्या बाबतीत मनुस्मृती काय सांगते हे या श्लोकावरून स्पष्ट होते. आणि याच मनुस्मृतीतील श्लोक इयत्ता तिसरीपासून 12वीपर्यंतच्या शैक्षणिक भाषेच्या अभ्यासक्रमात अंतर्भाव करण्याचा प्रयत्न नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार जाहीर झालेला महाराष्ट्र राज्याच्या शालेय अभ्यासक्रम आराखड्यात करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. याचा अर्थ मनुस्मृती डायरेक्ट अभ्यासक्रमात नको असा विरोध करण्यासाठी आता पर्यायच ठेवलेला नाही. डायरेक्ट अभ्यासक्रमात या विषयाचा समावेश केल्यानंतर सुप्रीम कोर्ट अथवा इतर कोर्टात चॅलेंज होऊ नये म्हणून दिनांक 23 मे 2024 पासून ते 3 जून 2024 पर्यंत हरकती आणि ना हरकती मागवलेल्या आहेत. त्यामुळे ज्यांना हरकती नोंदवायच्या असतील त्यांनी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे येथे आपले अभिप्राय नोंदवायचे आहेत. आणि जर आपण वेळीच आपले अभिप्राय नोंदवले नाहीत तर आज तिसरीपासून मनुस्मृतीचे श्लोक तोंडपाठ असणारा विद्यार्थी उद्या जेव्हा पदवीधर होईल तेव्हा तो त्यांनी अभ्यासलेल्या संस्कृतीप्रमाणे मनुस्मृतीला भारतीय राज्यघटनेचा दर्जा देण्याचा प्रयत्न करील, यात तीळ मात्र शंका नाही. शालेय अभ्यासक्रमात आराखड्यातून मनुस्मृतीचे श्लोक हटवा अन्यथा संपूर्ण देशात तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा भीम आर्मीचे राष्ट्रीय सचिव अशोक कांबळे यांनी दिलेला आहे.
क्रांतिकारी जय भीम. आज या सरकारने शालेय अभ्यासक्रम आराखड्यामध्ये मनुस्मृतीचा सहभाग करून घेतलेला आहे. या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आपण पाहिलं असेल, भारतीय जनता पार्टीचे नेते उमेदवार सांगत होते की अबकी बार 400 पार. का तर आम्हाला या भारत देशाचं संविधान बदलायचं आहे आणि मनुस्मृती परत या देशामध्ये लागू करायची आहे. आणि हेच चित्र यांच्या ह्या निर्णयातून आपल्याला दिसत आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती दहन केली, जाळली, त्याच मनुस्मृतीला आज आपल्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये द्यायचं हे चुकीचं आहे. हा निर्णय चुकीचा आहे. लवकरात लवकर हा निर्णय मागे घ्यावा. शालेय अभ्यासक्रमामधून मनुस्मृती लवकरात लवकर हटवण्यात यावी, अन्यथा या निर्णयाच्या विरोधामध्ये पूर्ण भारत देशामध्ये आम्ही संविधानप्रेमी, आम्ही आंबेडकरवादी, आम्ही भीम आर्मीचे कार्यकर्ते म्हणून या देशामध्ये एक तीव्र आंदोलन, प्रचंड आंदोलन उभा करू, जेणेकरून आपल्याला हा निर्णय मागे घेण्यास आम्ही भाग पाडू. लक्षात ठेवा, आमच्या भावनाशी खेळू नका.
आम्ही मनुस्मृतीला कदापि खपवून घेणार नाही. मनुस्मृतीला आम्ही वारंवार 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 दहन करू आणि दहन करतच राहणार. तुमचे मनसुबे आम्ही या देशात सक्सेसफुल यशस्वी होऊ देणार नाही. आणि या देशामध्ये अगर खरंच तुम्हाला संविधान बदलायचं असेल तर तुम्ही घोषणा करा मोदीजी की मी संविधान या अमुक तारखेला बदलणार आहे. नंतर बघा हा भारतीय जनता तुमची काय हालत करते. लवकरात लवकर तुम्ही तुमचा निर्णय मागे घ्या, अन्यथा या महाराष्ट्रामधून एक क्रांतिकारी आंदोलन या देशामध्ये निर्माण होईल आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे जबाबदार तुम्ही लोक असाल. जय भीम, जय भारत.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.